नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. भाजीला काय बनवायचं आहे विचार केला तरी समजत नाही, तर आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन स्टाईल म्हणजेच की महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरामध्ये बनली जाणारी झणझणीत चमचमीत शेव टमाटरची भाजी बनवून दाखवणार आहे. ह्याला तुम्ही ढाबा स्टाईलही बोलू शकता. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तुम्हाला मसाल्याचं माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि तुम्हाला थोडी तरी रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक तरी नक्की द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता आणि कशी वाटली भाजी. तर सर्वात अगोदर आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे, म्हणजेच की तीस ते चाळीस ग्राम सुकं खोबरं आहे. त्याला किसून घेतलं तरी चालेल किंवा असे मोठे काप करून घेतलं तरी चालेल. काही थेंब आपण असं तेल सोडायचं आहे ह्याच्यावर आणि खोबऱ्याला आपल्याला चांगला रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम लाल रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता असा एकदम लाल रंग येईपर्यंत आपण खोबऱ्याला भाजून घ्यायचा आहे. चव सुद्धा चांगली येते आणि टेक्स्चर सुद्धा चांगलं येतं. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचा आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी कांदे भाजून घेणार आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि असे उभे कापून घ्यायचे आहे. आता वरतून थोडंसं तेल टाकायचं आहे, अर्धा चमचा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि गॅस मंद करून कांद्याला आपल्याला एकाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. मी तुम्हाला ज्या क्वांटिटीमध्ये ही रेसिपी दाखवत आहे त्या क्वांटिटीमध्ये तीन ते चार लोकांसाठी ही शेव भाजी सहज पुरणार. तर मंडळी, दीड दोन मिनिटापर्यंत असं कांद्याला परतून घ्यायचं आहे गॅसला मंद आचेवर. हलकासा बदामी रंग यायला पाहिजे, म्हणजेच की कच्चेपणा पूर्ण निघून जातो. आता ह्या वेळेस आपल्याला इथे दोन मोठ्या आकाराचे टमाटर कापून घ्यायचे आहे. उभे किंवा बारीक कापून घ्या, फक्त ह्याचा बिया काढून टाका. आता सोबतच सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी थोडेसे कढीपत्ता वापरायचा आहे. आणि टमाटरला आणि कांद्याला चांगला आपल्याला नरम करून घ्यायचा आहे. टमाटर चांगल्या प्रकारे शिजवून घ्या बरं का, टमाटर अजिबात कच्चे राहायला नाही पाहिजे. अगोदर दीड ते दोन मिनिटापर्यंत कांद्याबरोबर टमाटरला चांगल्या प्रकारे परतवून घ्या. ढाब्यामध्ये कसे भाजतात, भट्टीमध्येच खोबरं, कांदा, टमाटर डायरेक्ट भट्टीमध्ये टाकून मस्तपैकी ह्याला लाल रंग येईपर्यंत भाजून घेतात. पण घरी करताना थोड्या थोड्या वेळाने आपल्याला प्रत्येक जिन्नस परतून घ्यायचा आहे. आता एक दीड मिनिटं झाली तर आपल्याला झाकण लावायचं आहे आणि टमाटरला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. दोन ते अडीच मिनिटं झालेली झाकण काढायचं आहे आणि एकदा पुन्हा थोडंसं चमचा चालून घ्यायचा आहे. परतून घेताना थोडंसं कोरडं वाटत असेल तर अर्धा ते एक चमचा पुन्हा तुम्ही तेल ह्याच्यामध्ये वापरू शकता, म्हणजे भांड्याला जास्त चिटकणार नाही. आणि पाहू शकता मस्त असे हे दोन्ही जिन्नस व्यवस्थितपणे शिजलेले आहेत. असं चांगल्या प्रकारे भाजून घेतलं की संपूर्ण कच्चेपणा टमाटरचा आणि कांद्याचा निघून जातो. आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया अगोदर. सुकं खोबरं चांगल्या प्रकारे थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि अगोदर ह्याला आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर मंडळी, अगोदर आपल्याला खोबऱ्याला असं जाडसर किंवा एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भाजून ठेवलेला कांदा आणि टमाटर ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. अगोदरच आपण सर्व जिन्नस एकत्रच वाटलो तर ते वाटले जाणार नाही, म्हणजे खोबऱ्याबरोबर कांदा आणि टमाटर वाटलं की कोणते ना कोणते जिन्नस वाटले जातच नाही.
आता ह्या वाटणची चव दुपटीने वाढण्यासाठी प्रत्येक हॉटेलमध्ये, ढाब्यामध्ये, मध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे मसाल्याचे साहित्य वापरले जातात. म्हणजे वाटण तर एकच बनतं, पण मसाल्याचं प्रमाण कमी किंवा जास्त किंवा वेगळे वापरले जातात. इथे मी वापरणार आहे एक चमचा कसुरी मेथी. आता भरपूर जण काय करतात, एकतर कोथिंबीर वापरतात किंवा कोथिंबीरची देठं वापरतात चव आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे, अगोदर एकदम बारीक करून घ्यायचं आहे. नंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी किंवा पाव वाटी वाटून मीडियम थिकमध्ये याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. असं खोबरं आणि टमाटर कांदा वेगळं वेगळं करून वाटलं की एकदम गुळगुळीत आणि मस्त बारीक पेस्ट तयार होते. आणि पाण्याचं प्रमाण पण आपल्याला जास्त वापरायचं नाही, वाटणची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे. असं साधं सोपं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर शेव भाजी बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, स्टीलचा पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी भांडं असेल तर त्याच्यामध्ये चव आणखीन दुपटीने वाढणार. तर शेवभाजीसाठी तेल आपल्याला थोडंसं जास्त पाहिजे. इथे मी दोन मोठ्या पळ्या तेल घेतलेलं आहे, तुम्ही वाटलंच तर तेल कमी करू शकता. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे वापरायचे आहे, पाव चमचा हिंग, थोडेसे कढीपत्ता आणि एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. आणि गॅस आता फास्ट करायचा आहे आणि कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भरपूर जण काय करतात माहिती आहे काय, कांदे आणि जिऱ्याची फोडणी देतच नाहीत, अगोदरच वाटण तयार करून घेतलेलं असतं, त्याला फक्त चांगल्या प्रकारे परतून घेतात तेल सुटेपर्यंत. पण ह्या पद्धतीने तुम्ही शेव भाजी बनवलात तर ह्याला कट एकदम भारी येतो आणि चवीला तर विचारूच नका. दोन जागी तुम्ही चार भाकऱ्या नक्की खाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. दीड ते दोन मिनिटापर्यंत परतून झालं आणि हलकासा कांद्याला बदामी रंग आला की गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. सर्वात प्रथम रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, एक चमचा लाल तिखट. आता कटचा रंग लाल चांगला येण्यासाठी लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे एक चमचा, एक चमचा धने पावडर आणि एक ते दीड चमचा किचन किंग मसाला. तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि त्यासोबत एक चमचा जिरे पावडर वापरला तरी चालेल. आणि मसाल्यांना आपल्याला असं परतून घ्यायला पाहिजे, ह्यांना तेलही सुटायला पाहिजे आणि दाणेदार टेक्स्चर व्हायला पाहिजे. इतक्या प्रमाणामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला मंद ठेवायचा आहे. आता मसाले जळू नये म्हणून इथे आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे दोन मिनिटापर्यंत मसाले परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्याला तेल सुटायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता एकदम दाणेदार टेक्स्चर झालेलं आहे. हे पहा, एकदम दाणेदार असं टेक्स्चर येईपर्यंत आणि असं मस्त तेल सुटेपर्यंत मसाल्यांना परतवून घ्यायचं आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे बनवून ठेवलेलं वाटण वापरायचं आहे. आणखीन थोडंसं पाणी टाकायचं आहे. अर्धी वाटी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं खंगाळून घ्या, म्हणजे चिटकलेला मसाला संपूर्ण पाण्याबरोबर बाहेर येईल. आता मसाल्याला जवळपास सात ते आठ मिनिटं परतून घ्यायचं आहे. ही स्टेप सर्वात जास्त महत्त्वाची आहे. इथे मसाला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता मसाल्याचं एकदम क्रीमी टेक्स्चर आहे आणि एकदम गुळगुळीत आहे. ह्याला सुद्धा एकदम दाणेदार बनवून घ्यायचा आहे आणि मसाल्याचा रंग एकदम वेगळा व्हायला पाहिजे, ह्याच्यामधलं पाणी पूर्ण ऑब्झर्व व्हायला पाहिजे, मगच ह्याला तेल चांगल्या प्रकारे सुटणार आणि मसाला सुद्धा चांगल्या प्रकारे भाजला जाणार. इथे भरपूर जण चुका करतात, ही चूक टाळायची आहे. कच्चा मसाला राहायला नाही पाहिजे. जितकं शक्य असेल तितकं चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि हो, गॅसला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, अजिबात त्याला मध्यम आचेवर करायचं नाही, नाहीतर मसाला जळण्याची जास्त शक्यता आहे. इथे तुम्ही वेळ दिला तर ढाबा स्टाईल घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुम्ही ही शेव टमाटरची भाजी बनवू शकता.
मंडळी, दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत. आता काय करायचं आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मस्तपैकी तेल सुटेपर्यंत वाट पाहायची आहे. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा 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 वा, पाहू शकता मंडळी काय मस्त तेल सुटलेलं आहे. आता याला पुन्हा चमचा चालून घ्यायचा आहे आणि अगोदर कसा रंग होता ह्या वाटणचा आणि आत्ता कसा रंग झालेला आहे, पूर्ण पाणी ऑब्झर्व झालेलं आहे आणि मस्त असा घट्टपणा आलेला आहे, एकदम दाणेदार टेक्स्चर झालेला आहे. झाकून ठेवल्यानंतर एक एक मिनिटामध्ये तुम्हाला चमचा चालवायचा आहे, नाहीतर हे बुडाला चिटकून राहणार, म्हणून झाकून ठेवल्यावर कधीही मध्ये मध्ये चमचा चालवत जावा. आता आणखीन एक महत्त्वाची टीप देतो तुम्हाला. आता याच्यामध्ये तुम्हाला पाणी वापरायचं आहे, पण पाणी आपल्याला कडकडीत गरम पाहिजे, ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. अजिबात कोमट पाणी घेऊच नका आणि नॉर्मल तर घ्यायचंच नाही. दोन ते अडीच कप आपल्याला पाणी वापरायचं आहे, म्हणजेच की शेवभाजीचा कट एकदम पातळ असतो, जितकं पातळ असेल तितकीच एकदम भारी चव येते. इथे मी अडीच कप पाणी घेतलेलं आहे. आता पुन्हा चांगल्या प्रकारे चमचा चालवून घ्यायचा आहे आणि या वाटणला या पाणीमध्ये मस्तपैकी एकजीव करायचा आहे. एकदा ह्या पद्धतीने ढाबा स्टाईल शेव भाजी बनवून पहा, इतकी चविष्ट लागते, विचार नाही करू शकत तुम्ही. लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील आणि ह्याची तरी सुद्धा एकदम भारी येते, हुबेहूब ढाबा स्टाईल. आता चांगल्या प्रकारे ह्याला असं ढवळून झालं की आता ह्या वेळेस आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. शेवटीच मीठ टाकायचं आहे, अगोदर मीठ टाकू नका. आणि एकदा हे टेस्ट करायची आहे ह्याचा कट, मग कोणते मसाले कमी जास्त असेल म्हणजे तिखट कमी जास्त असेल, जेवढे पाहिजे मसाले तेवढे थोडं थोडं टाका, मीठ टाका. मग ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्या आणि गॅस पुन्हा मंद आचेवर ठेवा आणि शेवटची वेळ एकाच मिनिटापर्यंत किंवा दोन मिनिटापर्यंत ह्याला छानशी उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. एक दीड मिनिटं झालेले आहेत, झाकण काढायचं आहे आणि गॅस आता बंद करायचा आहे. जसं जसं ही भाजी थंड होणार म्हणजेच की हा रस्सा थंड होणार तसा तसा एकदम भारी कट येणार. आता ह्या वेळेस आपल्याला इथे बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून एकजीव करायचा आहे. माझ्याकडून आणखीन एक टीप, तुम्ही आता लगेच जेवायला बसत असाल म्हणजे दोन मिनिटानंतर जेवायला बसत असाल तरच ह्याच्यामध्ये शेव मिक्स करायचा आहे आणि तीस ते चाळीस सेकंदापर्यंत पुन्हा उकळी काढून घ्यायची आहे. म्हणजे काय होणार, शेवचा कुरकुरीतपणा थोडासा टिकून राहतो आणि चव सुद्धा चांगली येते. नाहीतर काही जण असं करतात, जेवायला पंधरा मिनिटानंतर बसतात आणि शेव आत्ताच टाकतात, त्याच्याने काय होतं शेवचा पूर्ण लगदा होऊन जातो आणि चव तर बिघडतेच, भाजीही संपूर्ण बिघडून जाते. पाहू शकता काय भारी कट आलेला आहे, हे पहा जबरदस्त असा कट आलेला आहे. आणि अशी शेवभाजी बनवली तर हॉटेलमध्ये जाण्याची काय गरज आहे. आणखीन एका पद्धतीने ही शेवभाजी तुम्हाला सर्व करून दाखवतो. असा अगोदर सर्विंग प्लेटमध्ये हे रस्सा काढून घ्यायचा आहे. शेवचा रस्सा असा काढून घेतलं की शेव एकदम कुरकुरीत लागते. माझ्या घरी अशाच पद्धतीने सर्वजण शेवभाजी खातात. कढाईमध्ये किंवा पॅनमध्ये हे शेव मिक्स करत नाही, त्याच्याने लगदा होण्याचे जास्त चान्सेस असतात. आता वरून आपल्याला असं हे शेव टाकायचं आहे, मस्तपैकी असं शेव टाकायचं आहे चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, किंवा तुम्ही असंच चमच्याने सुद्धा खाल्ला तर चवीला अगदी भन्नाट लागतो बरं का. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवून पहा, नक्कीच खात्रीने सांगतो न खाणारे सुद्धा आवडीने खातील. मस्तपैकी असं लिंबू पिळला की जबरदस्त अशी ढाबा स्टाईल शेवभाजी घरच्या घरी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.